City News, वसा जनसेवेचा.
शासकीय कार्यालयात प्रवेश करताना ओळखपत्र दृश्यरूपाने लावणे अनिवार्य असल्याचे आदेश वारंवार देऊनही अनेक अधिकारी व कर्मचारी नियमांना सरळ हरताळ फासत असल्याचे सरकारच्या निदर्शनास आले आहे. या निष्काळजी वृत्तीवर राज्य शासनाने आक्रमक भूमिका घेत 10 सप्टेंबर 2025 रोजी नवा शासन परिपत्रक काढत कडक इशारा दिला आहे. सरकारने 1980, 2014 व 2023 मधील आदेशांचा स्पष्ट पुनरुच्चार करत सांगितले आहे की आता प्रत्येक शासकीय कर्मचारी व अधिकारी कार्यालयात प्रवेश करण्यापूर्वी व संपूर्ण वेळ छातीवर ओळखपत्र लावणे बंधनकारक आहे. या नियमाचे पालन न करणाऱ्यांवर शिस्तभंगाची कडक कारवाई करण्यात येणार असून कोणालाही सूट दिली जाणार नाही. अनेक कार्यालयांमध्ये अधिकारी व कर्मचारी ओळखपत्र खिशात ठेवतात, टेबलावर टाकून देतात किंवा पूर्णपणे दुर्लक्ष करतात. सुरक्षा यंत्रणा, नागरिकांची ओळख तसेच कार्यालयीन शिस्ती बिघडवणारी ही सवय सरकारने गांभीर्याने घेतली आहे. त्यामुळे आता प्रत्येक विभाग प्रमुखाला स्वतः जबाबदारी उचलावी लागणार आहे. त्यांच्या कार्यालयात नियम मोडला गेला तर कारवाई टाळता येणार नाही, असा स्पष्ट इशारा शासनाने दिला आहे. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, City News.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.